आम्ही धाराशिव जिल्हा वाशी तालुका मधून सारोळा मांडवा गाव आहे आमचं. इथं जे शेतकरी जमलेले शेतकऱ्यांची मुलं आहेत सगळे. आम्ही इथं आलोय ते कशासाठी आलो? संघर्ष होता मनोजदादा जरांगे पाटील यांच्या शब्दानुसार आलेलो आहे. आज आमचा कित्येक वर्षापासूनचा उपोषणाचा आरक्षणाचा लढा चालू आहे. आज आरक्षणाला सरकार गव्हर्नमेंट कुठल्याही पद्धतीची दखल देत नाही. आज ह्या गोष्टी बघतच सगळ्या सगळ्या सरकारलाही सगळ्यांना माहिती आहे. आज मराठा समाज होता, जुन्या काळामध्ये पाटील समाज होता, पण आज तोच समाज आज त्याच समाजाला बारा बलुतेदाराला जगवणारा समाज आज त्याचं स्वतःच जगणं मुश्किल झालेलं आहे. त्याला प्रत्येक ठिकाणी प्रत्येक गोष्टीमध्ये त्याला संघर्ष करावा लागत आहे. त्याच्या मुलाच्या शिक्षणाची फी असेल, मुलाचे शिक्षण असतील, मेडिकल फॉर्म असतील, सगळ्या गोष्टीमध्ये आज आम्ही आरक्षणासाठी इथं आलेलो आहे. आज आम्ही काल सकाळपासूनचा रोडनं चालताय. आज इथं आम्हाला निवाराची सोय झालेली आहे, त्याच्यामुळे आम्ही इथं थांबलेलो आहे. आणखी मनोजदादा जरांगे पाटील मुंबईमध्ये पोहोचलेले नाहीत. जसंही मुंबईमध्ये मनोजदादा पोहोचतील तसं आम्ही थेट आझाद मैदानावर जाणार आहेत. जर उद्या दखल न देता गव्हर्नमेंट प्रशासनाने जर दखल न देता जर आरक्षणात मंजूर नाही केलं तर आम्ही ठीक रात्री वर्षा बंगल्यावर नियोजन करणार आहे. निघायचं. मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी आश्वासनही दिलं होतं आणि आश्वासनानुसार वागले बी नाही. आज मुख्यमंत्री फडणवीस साहेब आहेत. फडणवीस साहेबांकडून आम्ही आशा ठेवली होती. आज फडणवीस साहेबांना जर आम्हाला आरक्षण द्यायचं असतं तर आज आम्हाला एवढं लाखोच्या करोडोच्या संख्येनं मराठा समाज मुंबईच्या दिशेने आलेला आहे. करोडोच्या संख्येनं आज पावसात उन्हा वाऱ्यात भिजत भिजत समाज इकडे पोहोचलेला आहे. तरी पण मुख्यमंत्र्यांना जाणीव आलेली नाही. पण आत्ताच्या घडीला असं वाटतंय की मुख्यमंत्री आणखी नाही आमच्या मराठा समाजा मराठा मराठा बंधू मराठा समाज बांधवांची एकी नाही असं मुख्यमंत्र्यांना वाटतंय. पण ज्या वेळेस उद्या आझाद मैदानावर मुख्यमंत्र्यांना दिसल मराठा समाज करोडोच्या संख्येने दिसलेला, त्यावेळेस मुख्यमंत्र्यांना घाम येईल. नंतर त्यांना विचार करायला पाहिजे आपला मराठ्याचा लढा हा इथं संपवायचा आहे की याला रौद्र रूप द्यायचं, हे मुख्यमंत्र्यांच्या हातात आहे. आता आज आम्ही इथं आलोय, जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत राशन आमच्या सोबत आहे. आज लमसम जरी आम्ही सगळ्या आज सगळ्या मराठा समाजांना विचार केला तर आज एक एक महिन्याचं राशन आमच्या सोबत आहे. जर आरक्षण नाही दिलं तर आम्ही उद्या वर्षा बंगल्यावर जाणार आहेत आणि जर वर्षा बंगल्यावर जाण्यास अडवलं तर एक महिना आम्ही मुंबईमध्ये बसून राहणार आहे. आता इथला जर विचार केला गेला तर एक लाख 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 लाखाच्या वरती मराठा समाज इथं आहे आणि याच्यापेक्षा आणखीनच मराठा समाज मनोज दादांच्या सोबत आहे आणि त्याच्यापेक्षाही जास्त मराठा समाज रोडने मनोज दादाची वाट पाहतोय की कधी दादा येतील आणि दादाच्या ताफ्याला कधी आपण जॉईन होऊ. आज आम्ही आझाद मैदानाला गेलो असतो, आम्ही आझाद मैदानावर जायचं नियोजन होतं, परंतु असा विषय आहे की आपल्याला तर गेल्या वर्षी तर माहिती आहे लाखोच्या संख्येने मराठा समाज आझाद मैदानावर होता, पण मनोज दादा जरांगे पाटीलच मागं होते. याच्यासाठी आज आम्ही आमचा संघर्ष होता म्हणजे मोरके आमचे मनोज दादा आज मागे आहेत. आम्ही फक्त त्यांच्या प्रतिनिधी स्वरूपात जे मराठा समाजाचं जे वादळ आहे ते वादळ मुंबईकरांना आम्ही थोडक्यात दाखवलेलं आहे. पण हे वादळाची फक्त सुरुवात आहे, रूपरेषा आहे. म्हणतायत ना, ये तो अभी झाकी है, पिक्चर अभी बाकी है. हेच मुंबईकरांना दाखवून द्यायचंय की उद्याच्या डेटमध्ये मराठा समाज कितीच्या संख्येने आणि किती किती पट मराठा समाज मुंबईच्या मुंबईमध्ये पोहोचणार आहे. आज जो पण भविष्यामध्ये घटना घडणार आहे, जो पण रौद्ररूप, जर एक सांगतो, मराठ्यांचा जुना इतिहास तर माहिती आहे. जुन्या इतिहासानुसार मराठा जोपर्यंत शांत आहे तोपर्यंत शांत आहे. ज्या वेळेस मराठा समाज रौद्ररूप घेईल त्यावेळेस मुंबईमध्ये, मुंबई म्हणतात ना, मुंबईचे जर अर्थसंकल्पना बंद पडली तर देशाच्या अर्थसंकल्पना बंद पडते. हेच जर सरकारला पाहिजे असेल आमच्या मराठा बांधवांकडून तर त्यांना पण बघून द्या की आम्ही मराठा काय करू शकतो. जर उद्या आरक्षण नाही जाहीर केलं तर आम्ही सर्व मराठा जो आझाद मैदानावर आहे, जो इथं आहे, जो रस्त्याने आहे, जो पाटलांच्या माग आहे, तो सर्व मराठा समाज रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.
Audio Jungle.